नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी एक खूपच मस्त आणि जी की माझ्या आयुष्यात खरीखुरी घडली आहे ही कथा मी तुमच्यासमोर आज सादर करणार आहे. ही कथा तुम्हाला नक्की आवडेल अशा अपेक्षेसह मी कथेला सुरुवात करत आहे. कथेचं नाव आहे रंजी. मित्रांनो, तत्पूर्वी कथा सुरू करण्याच्या अगोदर मी तो आपणास अशी विनंती करतो की आपण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ताच सबस्क्राईब करा, कारण अशा भरपूर मजेदार कथा फक्त आपल्या चॅनलवरच तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. आणि हो, मी तुमच्यासमोर कथा खूपच मेहनतीने सादर करत असतो, त्याच्यामुळे तुम्ही कथेला लाईक करत चला, सर्व काही मोफत आहे. मित्रांनो, तुमचा जास्त वेळ टाईम न घालवता आता थेट कथेला सुरुवात करत आहे. माझ्या घराच्या शेजारी राहणाऱ्या रंजीला माझ्याबद्दल आणि स्वातीबद्दल आमच्या दोघांमध्ये जे काही संबंध होते त्याच्याबद्दल तिला माहीत झालं होतं. मी आणि स्वाती दररोज कार्यक्रम करतो, जिथे मिळेल तिथे आम्ही ते सुख ओरबडून घेत असतो हे तिला परफेक्टपणे माहीत झालं होतं. त्याच्यामध्ये तसं बघितलं तर स्वातीचीसुद्धा थोडीशी चूक होती. स्वातीनं अशा गोष्टी, प्रायव्हेट गोष्टी तिच्या इतर मैत्रिणींना सांगायला नाही पाहिजे होतं, परंतु तिनं तिच्यासोबत हा विषय का शेअर केला मला माहीत नव्हतं. मग एके दिवशी असं झालं की रंजी आमच्या शेतामध्ये कामाला आली होती. तसं बघितलं तर ती माझ्यापेक्षा 1-2 वर्षांनी फक्त मोठी, परंतु घरची परिस्थिती नाजूक असल्यामुळे ती मोलमजुरीसुद्धा करायची आणि राहिलेल्या वेळामध्ये कॉलेज करायची. आता ज्या दिवशी कॉलेजला सुट्टी असेल त्या दिवशी ही रंजी शेताला जायची, काम करायची. आमच्याकडेच नाही तर आमच्या गावातल्या इतर पण बऱ्याच लोकांकडे ती काम करायची. आणि मोलमजुरी करणाऱ्या लोकांचं काही फिक्स नसतं, जिथं काम लागेल तिथं काम करावंच लागतं. असाच प्रकार तिच्यासोबत पण घडत होता. मग एके दिवशी माझे वडील शेतामध्ये नव्हते आणि मीच त्या दिवशी शेतामध्ये होतो. आमच्या शेतामध्ये असलेल्या जांबाच्या झाडाखाली मी एकदम आराम बसलो होतो. एक मोठी लट मस्त बाज टाकलेली होती, रखरखतं ऊन होतं आणि तिथेच बाजूला एक पाण्याचा माठ ठेवलेला होता. पाणी पिण्याच्या निमित्तानं ती त्या माठाजवळ आली. आता माझी आणि तिची मैत्री होती. तसं बघितलं तर माझ्या पूर्ण फॅमिलीसोबत ती खूप खुललेली होती. घराच्या अगदी शेजारी राहत असल्यामुळं शेतातली तर सोडाच, परंतु घरातलीसुद्धा बरीच कामं ती करत असे. परंतु आजच्या अगोदर मी तिला अशा नजरेनं कधी बघितलंच नव्हतं किंवा माझ्याबद्दल असतील हा साधा विचारसुद्धा मी कधी केला नव्हता. जे काय असेल ते असो, समोर आली की तेवढा तेवढं बोलायचं, हाय हॅलो व्हायचं, त्याच्यानंतर बाकी काहीच नाही, असा आमचा दिनक्रम होता. कधी पडायची कधी गाठ पडायची नाही. तिने दररोज गाठ पडावीस असं पण काही नाही आणि ती मला 8-10 दिवस पण जर नाही पडली तरीसुद्धा काही विशेष नाही असं माझं ठरलेलं होतं. मग आता ते आली काय गेली काय काही विशेष नाहीच ना हो.
त्या दिवशी सहज आली कामाला. कामाला येते म्हणल्यानंतर मी म्हणलो ठीक आहे चल. वडिलांनी मला सांगितलं होतं आज शेताकडे 8-10 बाया घेऊन जा, त्याच्यामध्ये ती एक ठीक आहे असं म्हणून. आणि आमच्या शेतामध्ये असं होतं की एका महिलेला सांगितलं की आज 4-5 बाया लागायच्यात, की महिला बाकीच्या बायांना घेऊन यायची. आमचा व्यवहार एकदम क्लिअर होता, त्याच्यामुळे काही अडचण नव्हतीच. एकतर लोकांच्या पाठीमागं लागायची नाही, त्यांच्या पाठीमागं किरकिर करायची नाही, असं माझ्या पप्पांचं मत. ज्याचा त्याचा ज्याच्या त्याच्या वेळेमध्ये दिला, ज्याची त्याला त्याची पगार देऊन टाकली की बस, बाकी काही कुटाणा नसतोच. माझे वडील खूपच सोज्वळ स्वभावाचे असल्यामुळे आता गावातले लोक तर मानायचेच, परंतु आमच्याकडे कामाला येणारे कामगारसुद्धा नेहमी खुश असायचे. त्याच्यामध्ये आता ही रंजीसुद्धा एक होती. मग त्या दिवशी ती माझ्याजवळ आली. ती माझ्याजवळ आल्यानंतर ती स्वतःला कधी कामगार समजतच नसे आणि आम्हीसुद्धा तिला कधी मोलमजुरी करून खाते किंवा लोकांच्या घरी कामाला जाते म्हणून तिला कधी कमी समजत नसू. ती बिनधास्तपणे माझ्या येऊन बाजेवर बसली. बाजेवर बसल्यानंतर मला म्हणाली, राजेश तुझी मात्र मजा आहे बाबा. एकतर घरून घेबली गडगंज संपत्ती, पैसा पाणी, गाडी, बंगला सर्व काही तुझ्याकडं आहे आणि आमचं बघ रोज एकाच्या शेताला जावं लागतं आहे, पैसे कमवावे लागतात, त्यातून कॉलेजची फीस, इतर खर्चे, दवाखाना, कपडे लत्ते सर्व काही मोलमजुरी करूनच भागवावं लागते. मग मी तिला म्हणालो, मग तुझा काय विचार आहे? तशी ती हसली आणि मला म्हणाली, नाही रे तसं काही नाही, मी सहज म्हणले. बघ ना मला किती ऊन लागतं आहे, किती घाम आला आहे, म्हणून जरा थंड पाणी प्यावं म्हणून तुझ्याजवळ आले. मग मी म्हणालो बस थोडा वेळ. ती लगेच मला म्हणाली, बसून कसं भागायचं, मी जर रोजंदारीवर आले असते तर बसले पण असते, परंतु तुमच्या शेतामधलं गुत्त घेतलं आहे, बाकीच्या जी बाया आहेत माझ्यासोबतच्या त्या ओरडतील लगेच. रोजंदारीवर आले असते आणि दिवसभर पण बसले असते तर काहीच अडचण नव्हती, परंतु गुत्त्यामध्ये कसं असतं, प्रत्येक महिलेला एकदम समान काम करावं लागतं. एखादी महिला जर जाऊन गप्पा मारत बसली तर दुसऱ्या तिच्या नावानं ओरडायला सुरुवात करतात, त्याच्यामुळं थोडीशी मुश्किल आहे. मग मी म्हणालो तिला, ठीक आहे, पाणी पी, थोडा आराम कर आणि मग जा. मग ती म्हणाली, आराम कसला, 1-2 मिनटं बसू शकते, जास्तीत जास्त 5 मिनटं. मग ठीक आहे बस 5 मिनटं असं मी तिला म्हणालो. तीसुद्धा तिच्या मनामध्ये होतं बसावं म्हणून. मग ती लगेच मला टेकूनच बसली. बाजूला बसल्यानंतर तिच्या शरीराचा घामाचा कसला तरी वास येत होता. मी तिच्याकडे जरा निरखून पाहू लागलो. तसं तिला थोडंसं वेगळंच वाटलं, माझ्या फिलिंग्स वेगळ्या आहेत असं तिला वाटलं असावं. मग ती मला म्हणाली, राजेश काय बघतोयस? तसं मी तिला म्हणालो, काही नाही, मी थोडा गडबडलो होतो. ती मला म्हणाली, हो बघ ना, तुझं वयच आहे, आता तुझ्या वयामध्ये असलेले प्रत्येक पुरुष तर बघणारच, तो तर एकदम जवान आहेस, तरुण आहेस, बघितलं म्हणून काय होतं आहे, आणि हो काही लागलं तर सांग मला. मी म्हणालो, तू कशाबद्दल बोलतेस, मला काही समजलं नाही. मग ती लगेच मला म्हणाली, हो ना, समजणार पण कसं, सर्व काही तुला सगळं मिळत असताना तुला काही कमी असायची काही गरजच नाही. मी म्हणालो, तू काय बोलतेस मला समजेल अशा भाषेत बोल. ती लगेच मला म्हणाली, मी तेच तर सांगते ना, तुला जे पाहिजे ते सर्व काही स्वाती देतेस, त्याच्यामुळे तुला बाकीच्या काही कुटाणा करण्याची गरज नाही किंवा इतर मुलींच्या पाठीमागे फिरायची काही गरज नाही. मी म्हणालो, नेमकं तू कशाबद्दल बोलतेस? ती म्हणाली, मला स्वातीनं सर्व काही सांगितले, तुझ्यामध्ये आणि तिच्यामध्ये काय खेळ चालतो ते. आता मात्र मी अवाक झालो. स्वातीनं हिला कशाला सांगितलं असेल राव, असं मी म्हणालो. मी गप्पच बसलेलं बघून ती मला म्हणाली, बरोबर आहे ना, तुझ्यामध्ये आणि स्वातीमध्ये सर्व काही होतंय. मी खरं बोलते की खोटे? मी गप्पच बसलो. ती मला म्हणाली, काय झालं, रागवलास की काय? राग आला का माझा तुला बोलल्याबद्दल? मी म्हणालो, नाही यार, मी कशाला रागवू तुझ्यावर, आणि राग यायचा काय प्रश्न आहे. मी गप्पच बसलेलं पाहून ती परत मला खुलवू लागली. ती मला म्हणाली, राजेश, एकदा मला पण तिच्यासारखंच संतुष्ट करून टाक ना, बघते मी पण तुझी कशी मजा आहे ती. ती तुझ्याबद्दल खूप काही बोलते. मग मी म्हणालो, हो का, काय काय सांगितले आहे? ती मला म्हणाली, तुमच्या दोघांमध्ये काय काय होतं, कधी होतं, किती वाजता होतं, रात्रभर तुम्ही कसं झोपतात, सर्व काही तिने मला सांगितले. रात्री पण आणि सकाळी पहाटे झोपेतून उठल्याबरोबर पण तुमचा एक डाव होत असतो, हे पण तिने मला सांगितलं आहे. सर्व गोष्टी ती माझ्यासोबत शेअर करते. मग मी तिला म्हणालो, हो का, सर्व काही सांगितलं आहे का? ती म्हणाली, हो ना. मग मला कसं काय समजलं तुझ्यामध्ये आणि स्वातीमध्ये काय आहे ते? मी म्हणालो, ठीक आहे. मग ती परत मला म्हणाली, नुसतं ठीक आहे म्हणू नकोस, मला पण समाधान कर ना एकदा, मला पण इच्छा आहे तुझ्याकडून घ्यायची. मी म्हणालो, ठीक आहे, परंतु कधी आणि कसं जमणार? ती मला म्हणाली, तूच लावशील, मी काय लावणार, तू जिथं म्हणशील तिथे यायला तयार आहे, परंतु मला तुझा ऊस चाखायचा आहे एकदा, तुझा ऊस खूपच गोड आहे असं मला तिनं सांगितलं आहे. मी म्हणालो, ठीक आहे, माझ्या ऊसाचं कांडकं खायची तुला एवढी इच्छा झाली असेल तर चल मग लगेच खोपीमध्ये, तिथंच मी तुला ऊस खाऊ घालतो. माझ्या ऊसाला भरपूर पाणी आहे, एकदम पाणीदार ऊस तुला मी खाऊ घालतो, खूपच चविष्ट आहे. ती मला म्हणाली, हो ते मला पण समजते, तुझा ऊस खूप पाणीदार आहे, कारण ज्या ऊसाला भरपूर पाणी मिळतं, खत मिळतं, सर्व काही मिळतं, तो ऊस एकदम, त्या ऊसाचं एकदम पालनपोषण झालेलं असणार, एकदम भरगच्च तगडा ताटा तो असला पाहिजे, तसा ऊसच खायला मजा येते. मग मी तिला म्हणालो, याच्या अगोदर पण तू कोणाचा तरी ऊस खातच असशील ना, आत्तापर्यंत काय रिकामीच आहेस का? ती मला म्हणाली, अरे यार, कशाला घेऊन बसलास तू काही पण, तुला पाहिजे का सांग. मग मी म्हणालो, तूच म्हणलेस तुला पाहिजे, आता म्हणतेस तुला पाहिजे का? मग ती हसू लागली. मला म्हणाली, दोघांना पण गरज असायला पाहिजे ना, माझ्या विहिरीचं पाणी मी तुला चाखवायला कधी पण तयार आहे, परंतु सर्व सोयी तू करायला पाहिजेस. मी म्हणालो, ठीक आहे, आज तू गुत्त्यात आहेस त्याच्यामुळे काही नाही जमणार. ती मला म्हणाली, माझ्याकडे एक ऑप्शन आहे, बघ जमते का? मी म्हणालो, सांग लवकर काय. ती म्हणाली, दुपारी जेवणाच्या सुट्टीमध्ये 1 तासाची जेवायची सुट्टी असते, मी 10-15 मिनिटात जेवण संपून खोपीकडे येते, जमते का बघ.
मी म्हणालो, ठीक आहे. मग मी तिला म्हणालो, तू बाकीच्या बायांना काय सांगणार? ती म्हणाली, तुला काय करायचं आहे? मला काय सांगायचं आहे ते मी सांगन, आणि तू लवकरात लवकर कार्यक्रम आटपाय पाहिजेस, नाहीतर एकदा तू पकडलास की घंटाभर सोडतच नाहीस, असंच मी तुझी ख्याती ऐकली आहे. मी म्हणालो, आता ख्याती ऐकणं आणि समोर पाहणं, घोडा मैदान काही दूर नाही, तू तुझ्या नजरेनं बघ. ती म्हणाली, ठीक आहे, मी तयारच आहे. मग ती मला म्हणाली, बाया ओरडतील, जाते मी तिकडं आता. मग तिनं परत एकदा तांब्यामध्ये पाणी घेतलं, ढसाढसा तिनं ते पाणी पिलं आणि ती निघाली. आता मात्र मी तिच्या बॉलकडे बघू लागलो. तिचं ते भरदार शरीर माझ्या नजरेत मावत नव्हतं. किती पण तिच्याकडे बघतच बसावं असं मला वाटू लागलं, परंतु आता मात्र मी असं काही करू शकत नव्हतो. ती दूर दूर जात होती. जसं ती माझ्या समोरून जाऊ लागली तसं मी तिच्या पाठीमागच्या घागरीकडे बघू लागलो. तिचं पाठीमागून चालतानाचं रूप मला खूपच एकदम मोहून टाकत होतं. माझ्या मनाला बेचैन करून सोडलं होतं तिनं. ती हळूहळू जशी जात होती तसं तिचे ते पाठीमागे हिंदळणारे डेरे मला खुणवत होते. आता लवकरच तुला चान्स मिळणार आहे, तुला संधी लवकरच मिळणार आहे, असं माझं मन मला सांगू लागलं होतं. मित्रांनो, काय करावं आणि काय नाही मला काही समजत नव्हतं. इतका वेळ मी बाजूवर बसून इकडे तिकडची निसर्गाची मजा घेत होतो, परंतु आता मात्र मला तिथं बसू वाटत नव्हतं. अगदी 10-15 मिनटं मला कसे तरी किती एखाद्या घंट्याप्रमाणे किंवा 2-3 घंट्याप्रमाणे वाटत होते. ते 10-15 मिनटं मी कसे तरी काढले आणि ती सोयाबीनचं गुत्तं जे काढत होत्या महिला, मी तिकडे गेलो. तिथे गेल्यानंतर मालक आले असं म्हणून बाकीच्या बाया थोड्याशा आवरून बसल्या, थोड्याशा सावरून जरा चटचट काम करू लागल्या. त्यांचा हात जरा लवकर लवकर चालू लागला. तसं बघितलं तर त्यांनी लवकर लवकर काम करायची काही आवश्यकता नव्हती. त्यांचं गुत्तं होतं, ते कसे पण केले तर फायदा तोटा त्यांचाच. त्याच्यामुळं मी त्यांच्याकडे जास्त काही लक्ष दिलं नाही. आता मात्र माझं पूर्ण लक्ष रंजीकडेच होतं. जसे रंजी माझ्याकडे बघू लागली तसं तिचा हात थोडा थबकला. मग शेजारीच असलेल्या शालूनं तिला डवचलं, अगं वर काय बघतेस, काढ ना पात लाव, बघ आम्ही कुठंपर्यंत गेलो, तू किती मागे पडलीस. तशी ती म्हणाली, मी लवकर लवकर करते. मग तिचा हात झपझप चालू लागला. माझ्या लक्षात आलं तिचं पूर्ण लक्ष माझ्याकडेच होतं. त्याच्यामुळं कदाचित तिच्या हाताला विळा वगैरे लागला असता, दुखापत होऊ शकली असती, इजा होऊ शकली असती. त्याच्यामुळं मी तिला म्हणालो, रंजी कर, रिलॅक्स कर, एवढी काही घाई गडबड काही कामाची नाही. आणि हो, तुमचं जेवायची सुट्टी झाल्यानंतर मला चहा बनवून दे, खोपेमध्ये चहाचं पूर्ण साहित्य ठेवलेलं आहे. ती मला म्हणाली, ठीक आहे मालक, येते तिकडं. आता बाजूच्या शालूला काय वाटलं काय माहीत नाही, ती थोडीशी हसली. मग मी तिला म्हणालो, शालू मामी काय झालं हसायला, काय हसतायत? तशी ती म्हणाली, तुमच्याबद्दल काही नाही मालक, तुमच्याबद्दल कशाला हसू, मी रंजीला हसते. मग मी म्हणालो, हो तिलाच हसताय, परंतु का हसतायत ते मला पण सांगा ना. ती म्हणाली, ह्या रंजीला चहा बनवता येतो का? तशी ती उठून उभी राहिली आणि म्हणाली, का मला नाही का चहा बनवता येत, चला तुम्हाला पण पाजवते. तशी ती लगेच शालू मामी म्हणाली, तूच तू पी आणि त्यांना पण पाजव, मला काय करायचं आहे, मग नको मला चहा वगैरे, मी नाही पित. असे म्हणून ती थोडी ठसक्याने तिनं तोंड दुसरीकडे केलं. मी म्हणालो, काय यार, उगाच रिकामा कुटाणा कशाला करताय, करा काम, चला आपलं आपलं. असं म्हणून मी तिथून निघून गेलो. कारण मी तिथून निघून गेलेलंच योग्य होतं. मी काढता पाय घेतला नसता तर शब्दाने शब्द वाढला असता. त्या त्या बाया काय का करून घेणार, आपल्याला काय करायचं आहे, असा विचार करून मी थोडंसं रिलॅक्सपणे बसलो. मित्रांनो, तिथून आल्यानंतर मी परत बाजीवरून बसलो. आता जेवणासाठी सुट्टी व्हायला आणखीन अर्धा तास बाकी होता. अर्ध्या तासामध्ये मला जवळजवळ 2-3 तास असल्यासारखी फिलिंग होऊ लागली होती. कसं तरी करून एक एक क्षण मी मुश्किलीने काटत होतो. शेवटी एकदा तो क्षण आला. महिलांनी हात धुतले, त्यांनी काम थांबवलं होतं. आता ज्या त्या आपापला डब्बा घेऊन एक मोठं लिंबाचं झाड होतं, त्या मोठ्या लिंबाच्या झाडाखाली त्या सर्वजण जेवायला बसल्या. जेवायला बसल्यानंतर रंजीनं ओबडधोबड जेवण केलं. मला माहीत आहे तिनं पोटभर नक्कीच जेवण केलं नसेल. कसंबसं जेवण केल्यानंतर ती तिथून निघाली. तिथून निघाल्यानंतर ती थेट आली ती कुठे, डायरेक्टच ती माझ्याजवळ आली. माझ्याजवळ आल्यानंतर मी तिला विचारलं, बाकीच्या बायांना काय सांगितलंस? असं ती म्हणाली, मी बाकीच्या बायांना सांगायची काय गरज आहे, तूच सांगितलं होतंस ना चहा बनवून दे म्हणून. मग शालू मामीच मला म्हणाली, जा राजेश मालकाला चहा बनवून दे, चहा पाजूनच ये. म्हणून मी आले. मी ठीक आहे असं म्हणालो. आता मला त्या खोपीचा दरवाजा बंद करायची सुद्धा सूद राहिली नव्हती. ती मध्ये आल्याबरोबर जसं तिने खोलीमध्ये प्रवेश केला, त्या खोपीमध्ये प्रवेश केला, तसं मी तिला घट्ट मिठीत आवळलं. तशी ती मला म्हणाली, अरे राजेश जरा तरी दम धर. तसं मी म्हणालो, अगं तुझं रूप बघून मला दम धरत नाही. तशी ती म्हणाली, मी काय एवढी भारी आहे का? मी म्हणालो, भारी असायला पाहिजे का, माझ्यासाठी तू भारीच आहेस आणि एकतर आज पहिल्यांदा तुझ्याकडून प्रपोजल आले. तसं ती म्हणाली, का याच्या अगोदर तुला कोणी प्रपोज केलं नाही का? मी हसू लागलो. मग ती लगेच म्हणाली, तू तू खूपच चावट आहेस, मला माहीत आहे तुला आत्तापर्यंत कितीतरी लोकांनी, कितीतरी महिलांनी प्रपोज केला असेल, हो ना? मी गप्पच बसलो. मी तिला म्हणालो, चल तो विषय दे सोडून, तुला ऊस खायचं आहे ना? तसं ती म्हणाली, मला ऊस पण खायचं आहे आणि माझ्या विहिरीचं पाणी पण तुला पाजायचं आहे. मी म्हणालो, ठीक आहे. मग ती लगेच मला म्हणाली, पण एक गोष्ट आहे, एक गोष्ट मी तुला विचारू का? मी म्हणालो, हो विचार ना, काय विचारायचं आहे ते खुशाल विचार. ती लगेच मला म्हणाली, तुला मजा कुठं आली हे मात्र मला नक्की सांगावं लागेल. मी म्हणालो, म्हणजे? लगेच ती म्हणाली, एवढा पण वेडा बनू नकोस, तुला स्वातीकडे मजा जास्त आली की माझ्याकडे मजा जास्त आली हे तुला सांगावं लागेल. मी म्हणालो, ठीक आहे, चल करू चालू. मग आम्ही दोघे पण एकमेकाचे वस्त्र उतरवू लागलो. मित्रांनो, तिच्या अंगावर जास्त काही कपडे नव्हते आणि खेडेगावच्या ज्या मुली असतात शेतामध्ये वगैरे काम करणाऱ्या गोरगरीब घरच्या, त्या ब्रेशर वगैरे काही वापरतच नाहीत. मी हळूहळू तिच्या अंगावरचे कपडे काढून टाकले आणि आता आमचा काढघाल विठ्ठलचा कार्यक्रम चालू झाला. मित्रांनो, मी तिला चांगलं 15 मिनिट ठोकून काढलं. एवढा मस्त मजा, मला एवढी मस्त मजा आली की सांगता सोय नाही. सर्व गोष्टीचं वर्णन मी इथं करू शकत नाही, माफी असावी. मित्रांनो, मला रंजीसोबत खरोखरच खूप मजा आली. ज्यावेळेला माझं पाणी सुटलं त्यावेळेला ती म्हणाली, राजेश सांग ना कोण मजा जास्त येतं, मी की स्वाती? आणि हो, मला माहीत आहे आता तू मला म्हणणार तूच मजा देतेस.
कारण हे प्रत्येक पुरुषाचं असंच असते. त्यांना विचारलं की तूच मजा जास्त येतेस असंच ते म्हणतात. मग मी म्हणालो, परंतु मी इतरांप्रमाणे नाही, मला खरंच खरंच म्हणजे खरंच तुझ्यापासून खूपच मजा मिळाली. मग ती मला म्हणाली, आता परत कधी? मी म्हणलो, काम संपलं की तू पाठीमागे थांब. ती म्हणाली, नाही नाही, तसं नाही जमणार, रात्री येते मी, आता सर्व महिलांबरोबर मला घरी जावं लागेल, त्याच्यानंतर आपण पुढची सोय लावू. मित्रांनो, मला खरोखरच तिच्यासोबत खूपच मजा आली. त्याच्यानंतर आमचा दुसरा खेळ कधी झाला हे एका दुसऱ्या कथेमध्ये मी तुमच्यासमोर सादर करेन. बाय बाय मित्रांनो, कथा नक्की आवडली असेल असं मला वाटतंय, त्याच्यामुळे कथेला लाईक करा. बाय बाय, भेटूयात कथेच्या नवीन भागामध्ये.